यावर्षी ऊन जरा जास्तच आहे असं आपण दरवर्षी म्हणतो. यावर्षी तर तापमानाने पंचेचाळीस अंश सेल्सिअसचा टप्पा पार केला आणि आपण सगळेजण तापमानाबाबत जास्त चिंताग्रस्त झालो. मात्र जागतिक पातळीवर पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो तो यासाठीच. जल, जंगल आणि जमीन यांचं जे काही प्रदूषण होत आहे याबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस जागतिक पातळीवर पर्यावरण दिन म्हणून पाळला जातो. एकोणीसशे बहात्तरमध्ये प्रथमतः स्टॉकहोम या ठिकाणी संयुक्त राष्ट्र संघटनेचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये जगाच्या स्तरावर जे काही प्रदूषण वाढत आहे याविषयी चिंता व्यक्त करण्यात आली. लोकसंख्या वाढ असेल, कारखाने आणि त्यांचं प्रदूषण, त्याच पद्धतीने कमी होत जाणाऱ्या वृक्षांची संख्या याविषयी त्या परिषदेमध्ये चिंता व्यक्त करून पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून सर्वत्र साजरं करण्याचं ठरलं. या दिनाच्या निमित्ताने पर्यावरणाविषयी जनजागृती करणं, वृक्षांची वाढ करणं, जे काही पर्यावरणाचं प्रदूषण आहे हे रोखणं, जल, जंगल आणि जमिनीचं जे काही प्रदूषण होत आहे ते रोखणं हा त्या ठिकाणी उद्देश समोर ठेवून आज जवळपास एकशे त्रेचाळीसहून अधिक देशांमध्ये जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. पाण्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे, त्यामुळे भविष्यामध्ये पाण्याचं संकट निर्माण होणार आहे. प्लॅस्टिकसारखा भस्मासूर आहे. विविध पद्धतीची रासायनिक खतं जी आहेत हे जमिनीचा पोत आहे ती बिघडवत आहेत. त्याच पद्धतीने अवकाशातही मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. याविषयी वेळीच सगळ्यांनी सावध होणं आवश्यक आहे. जल, जंगल, जमीन आणि अवकाश यांचं जे काही प्रदूषण होत आहे ते कमी करणं, ते रोखणं आणि जगाच्या पातळीवर जे काही पर्यावरणाचं संवर्धन आहे हे संवर्धन करणं हे अत्यावश्यक आहे आणि त्यासाठी जागतिक पातळीवर पर्यावरण दिन साजरा केला जातो. या निमित्ताने आपण सगळ्यांनी पर्यावरणाची काळजी घेऊया. प्लास्टिकचा कमीत कमी वापर, रासायनिक खतांचा कमीत कमी वापर, त्याच पद्धतीने जास्तीत जास्त झाडं लावणं हा पर्यावरणावर संवर्धन करण्याचा सर्वात मोठा उपाय आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध होऊया. धन्यवाद.